कोकणातील पहिले आयडियल सेंटर अर्थात फ्युचरिस्टिक क्लास माडखोल केंद्रशाळा नंबर 1 येथे साकारण्यात आले. विद्यार्थी हाच केंद्रबिंदू मानून त्यांना आनंददायी कृतीयुक्त डिजिटल शिक्षण देण्यासाठी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून उभारलेल्या या फ्युचरिस्टिक क्लासचा सोमवारी मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. शासनाच्या डिजिटल साक्षरता अध्ययनातील कोकणातलं हे पहिलं आयडियल सेंटर आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तंत्रस्नेही शिक्षण मिळण्यासाठी शासनाचा हा उपक्रम आहे. या प्रकल्पातून विद्यार्थ्यांना भविष्यवेधी शिक्षण मिळणार असून या डिजिटल शिक्षण पद्धतीमुळे विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं ओझं कमी होणार असून सुलभ शिक्षण मिळणार आहे. या फ्युचरिस्टिक क्लासला शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी तात्काळ मंजुरी दिली आहे. या प्रकल्पांतर्गत सिंधुदुर्गातील या एकमेव शाळेत प्रशस्त हॉल, आरामदायी बैठक व्यवस्था, ACMCने शिक्षकांना स्वतंत्र ई पोडियम आणि प्रत्येक विद्यार्थ्यास ई डेस्क, नोटबुकऐवजी इंटरॅक्टिव्ह स्क्रीन, रंजक शैक्षणिक ॲप, वर्गनिहाय digital content, headphone, wireless keyboard, mouse, offline आणि ऑनलाईन वर्ग सुविधा, पुस्तकेही स्क्रीनवर, अध्ययन, अध्यापन व वस्तुनिष्ठ मूल्यमापन सुविधा, दप्तराविना अभ्यास सुविधा, प्रत्येकास स्वतंत्र log in, progress monitoring system या शैक्षणिक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत.
हा आपण कमी केलेला आहे. उरलेला बोजा कसा असतो की एक पाण्याची बाटली असते, त्यांचा खायचा डबा असतो, याच्या व्यतिरिक्त फक्त एक पुस्तक घेऊन आले आणि त्यांना जे आपण गृहपाठ वगैरे करायला एखादी वही असेल तर तेवढंच घेऊन यायचं, याच्या व्यतिरिक्त शाळेमध्ये काही घेऊन यायचं नाही. नाहीतर सर तुम्हाला माहिती आहे की पूर्वी आपण ते प्लास्टिकचे कंटेनर द्यायचो, त्याच्यामध्ये वह्या ठेवणं, खूप प्रयोग करून बघितले, परंतु हा प्रयोग कधी यशस्वी होऊ शकला नाही. हा महाराष्ट्रातला पहिला यशस्वी प्रयोग आहे. आणि म्हणून शिक्षकांचे सगळे प्रश्न शिक्षकांचे सोडवल्यानंतर माझी एक सार्थ अपेक्षा अशी आहे की याच्या पुढचं वर्ष हे मुलांचा दर्जा वाढला पाहिजे. आता एकच उद्दिष्ट की मुलांवर जास्त लक्ष द्यायचं, त्या दृष्टीने त्यांना चांगलं कसं मिड डे मील मिळावं या दृष्टीने व्यवस्था केलेली आहे, त्यासाठी वेगळी आर्थिक तरतूद केलेली आहे. शेवटी प्रत्येकाने असा विचार केला पाहिजे की ही मुलं आपली मुलं आहेत आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपण हे सगळं करत असताना मी आत्ता आल्यानंतर बघितलं तर तुमच्या प्रशस्त शाळा आहे आणि मी मॉडेल स्कूल देतोय, म्हणजे रेसिडेन्शियल स्कूल. तर जर आंबोलीला जागा नाही मिळाली तर माडखोलला यांच्याकडे द्या. जवळजवळ 5 कोटी रुपयाचं मोठं स्कूल आहे. आणि माझ्या ह्याच्या पुढची संकल्पना अशी आहे की सगळ्या केंद्र शाळा याच्यामध्ये एकंदर महाराष्ट्रामध्ये 4800च्या आसपास केंद्र शाळा आहे. प्रत्येक शाळा मजबूत झाली पाहिजे आणि आजूबाजूच्या शाळेतल्या मुलांना वाटलं की मला केंद्र शाळेमध्ये जायचं आहे तर त्यांच्या वाहतुकीची सुद्धा व्यवस्था करण्यात येते. की केंद्र शाळा मजबूत केली तर आपोआप शिक्षण व्यवस्था सुधारणार आहे. आणि त्याच्यामुळे आता शिक्षणाचा पॅटर्न बदललेला आहे. तो ज्युनियर KG, senior KG म्हणजे बालवाटिका 1, बालवाटिका 2, पहिली आणि दुसरी मिळून प्री प्रायमरी होणार. आणि प्री प्रायमरीच्या पुढचं जे आहे त्याच्यामध्ये तिसरी, चौथी, पाचवीपासून आठवीपर्यंत आणि हायस्कूल फक्त नववी आणि दहावी राहणार आहे. त्याच्यामुळे मोठी जबाबदारी ही आता आपल्यावर आलेली आहे. आणि त्याच्यामुळे प्राथमिक ही संकल्पना आपण सुद्धा असं बघितलं पाहिजे की आपल्याकडे सातवीपर्यंतच्या शाळा आहेत, आठवीपर्यंत कशा जातील. तुम्ही अगदी जरी आमच्याकडे प्रस्ताव पाठवला की आम्हाला दहावीपर्यंतच्या शाळा करायचं आहे, शिक्षणाधिकारी आमच्या इथं आहेत. बघा, सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षणामध्ये एक नंबर आहे तर मुलांच्या हुशारीमुळे, पण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आणि हुशारीमध्ये सुद्धा, कारण आपण काय होतं की प्राथमिक स्तरावर जर त्यांना उत्कृष्ट शिक्षण दिलं तर पुढच्या काळामध्ये आपला दर्जा सुधारत असतो. पण तुम्हाला मी एक सांगतो, महाराष्ट्राचा जो नंबर काढला गेला तो मराठवाड्यातल्या एका डिस्ट्रिक्टवरून काढला गेला. जर तो सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टवरून काढला असता तर संपूर्ण भारतामध्ये आपण एक नंबरला असतो. म्हणून तुमच्या सगळ्या मुलांचं मला मनापासून कौतुक आहे. खूप अभ्यास करा, मोठे व्हा. तुम्हाला तर स्काउट गाईड विषय दिलेला आहे. दर शनिवारी तुम्हाला कवायत करायला शिकवली जाईल, सामाजिक सेवा कशी करायची ते शिकवलं जाईल.
इंटरॅक्टिव्ह लॅबच्या माध्यमातूनच ऑनलाईन शिक्षण सुद्धा विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे, ज्याच्या माध्यमातून हे शिक्षण जे आहे त्याच्यामध्ये असणाऱ्या डायग्रॅम्स, त्याच्यामध्ये असणारे प्रेझेंटेशन, त्याच्यामध्ये असणारे व्हिडिओ, ह्याच्यामुळं माननीय मंत्री महोदयांची जी संकल्पना आहे की आनंददायी शिक्षण, त्याच्याच दृष्टीने ही एक नव्या युगाचा मागोवा घेत आपण केलेली ही वाटचाल आहे. आणि मला वाटतं यामुळं विद्यार्थ्यांमध्ये आता जो काही त्यांचा नावडता विषय असेल असा कुठलाही नावडता विषय राहणार नाही, कारण सगळ्याच विषयाचे त्यांना प्रेझेंटेशन्स, व्हिडिओ, ट्रिक्स, हॅक्स जे काही ते उपलब्ध आहेत त्याच्या माध्यमातून त्यांना ते अधिक चांगल्या प्रकारे शिकता येईल. अधिक चांगल्या प्रकारे त्या ज्या काही संकल्पना असतील, मग गणित असेल, इंग्रजी असेल, मराठी असेल किंवा भाषा असतील, त्याचे जे काही संकल्पना आहेत त्या त्यांच्या आता केवळ जे पाठांतर आपण भर देतोय किंवा आपला एक थोडासा कल राहिला होता.